विविध भारती पुणे. ठळक बातम्या. पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्या 2 तासात सरासरी 6% मतदान झालं आहे. ग्रामीण भागात मतदानाची टक्केवारी चांगली, पण शहरात कमी असल्यामुळं टक्केवारीवर परिणाम झाल्याचं दिसत आहे. पिंपरीमध्ये एका केंद्रावर पहिल्या 2 तासात केवळ 3 मतदार होते. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये आतापर्यंत 9.17% मतदान झालं. पिंपरी चिंचवड आणि भोसरी विधानसभा मतदारसंघात पाऊस नसल्यानं मतदानाचा वेग वाढला आहे. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात मतदानाला अतिशय संथ गतीनं सुरुवात झाली. सकाळी 7 ते 9 या पहिल्या 2 तासात अवघं 3.74% मतदान झालं. मॉडेल कॉलनीमध्ये विद्याभवन शाळेत पावसामुळे वीज गेली असल्यानं मेणबत्त्या लावून मतदान केलं जात आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी जनरेटर लावण्याचे आदेश दिले आहेत. केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी बालशिक्षण शाळेत मतदानाचा हक्क बजावला. माजी साहित्य संमेलनाध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांनी सपत्नीक मतदान केलं. मतदान केंद्र परिसरातील सेल्फी पॉइंटवर फोटो काढून सिंगल प्लास्टिक वापर करणार नाही अशी प्रतिज्ञा करून मनपाच्या रजिस्टरवर सही देखील केली. जेजुरीमध्ये पाऊस असल्यामुळं फार कमी म्हणजे 2 ते 3% मतदान झालं आहे. एका केंद्रावर व्हीव्हीपॅट अर्धा तास बंद होतं, त्यामुळं थोडा वेळ गोंधळ झाला, मात्र आता मतदान सुरळीत सुरू झालं आहे. बारामती मतदारसंघात मोरगाव इथं आतापर्यंत 22% मतदानाची नोंद झाली. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 4 विधानसभा मतदारसंघात पहिल्या 2 तासात म्हणजे सकाळी 9 वाजेपर्यंत 2.5% मतदान झालं आहे. जिल्ह्यात मतदानाची सुरुवात पावसातच झाली आहे. रायगड जिल्ह्यातील 7 मतदारसंघांमध्ये सकाळी 9 वाजेपर्यंत 6.5% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. रांची इथल्या क्रिकेट कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा संघ दबावाखाली आला आहे. आतापर्यंत त्यांच्या 6 बाद 129 धावा झाल्या आहेत. दक्षिण आफ्रिकेचा संघ अजूनही 369 धावांनी पिछाडीवर आहे. आज सामन्याचा तिसरा दिवस आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरच्या ठळक बातम्या संध्याकाळी 6 वाजता.